जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील 134 क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो पाहणार आहोत. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी असे म्हटले आहे, नसे गर्व आंगी सदा वीतरागी, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी, नसे लोभना क्षोभना दैन्यवाणा, यही लक्षणे जाणीजे योगी राणा. जय जय रघुवीर समर्थ. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी योगी कसा असतो याचे वर्णन केलेले आहे. पहिल्या चरणात ते म्हणतात, नसे गर्व अंगी सदा वीतरागी. गर्व, अहंकार, ताठा ज्याच्या अंगी नाही, नाहीतर माझ्याजवळ हे आहे चढला गर्व, माझ्याजवळ ते आहे चढला अहंकार. आणि हा अहंकार चढला की मनुष्य उन्मत्त होतो. ज्याच्या अंगी गर्व नाही, ताठा नाही, अहंकार नाही, असा तो योगी समजावा. पुढे ते म्हणतात, क्षमा शांती भोगी दया दक्ष योगी. जो क्षमाशील आहे, जो दयाशील आहे, जो सहनशील आहे तो योगी समजावा. आपल्यावर कितीही अन्याय झाले तरी सहनशील केले पाहिजे, सहन केले पाहिजे. दुसऱ्याने आपल्यावर अत्याचार केले तरी त्याला क्षमा केली पाहिजे, त्याच्याबद्दल दया दाखवली पाहिजे. तो राग मनात ठेवता कामा नये. असा जो व्यक्ती असेल तो योगी समजावा. म्हणजेच ज्याच्या अंगी गर्व नाही, ज्याच्याजवळ क्षमा आहे, दया आहे, असा योगी समजावा. पुढे ते म्हणतात, नसे लोभना क्षोभना दैन्यवाणा. लोभ नाही आहे कोणत्याही गोष्टीचा, हव्यास नाही आहे, मला हे पाहिजे मला ते पाहिजे, वासना नाही आहे. आणि क्षोभ नाही आहे. क्षोभ नाही म्हणजे की ज्याच्याजवळ लोभ असला की क्षोभ हा आलाच. क्षोभ याचा अर्थ असतो मानसिक स्वास्थ्य. मग वासना असली की मानसिक स्वास्थ्य बिघडते. मग लोभच नसला तर क्षोभ हा येणारच नाही. आणि असा जो दैन्यवाणा याचा अर्थ इथे म्हटलेला आहे की ज्याला कशाचाही लोभ नाही, क्षोभ नाही, जो सर्वस्व आपलं परमेश्वरावर देऊन टाकतो, जे होईल ते चांगलंच होईल, परमेश्वरावर जो विश्वास ठेवतो तो दैन्यवाणा. असा जो पुरुष असेल तो योगी समजावा. ही लक्षणं ज्याच्या अंगात असतील, ज्याच्या अंगी असतील तो योगी समजावा. माझ्या मते असा अर्थ या श्लोकाचा निघाला आहे. या श्लोकामध्ये योग्यांची लक्षणं रामदास स्वामींनी सांगितलेली आहेत. मला जो अर्थ समजला तो मी तुमच्यासमोर सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.